250, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 91, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वर कर एच मार्क. 250 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53, 54 रुपये, 55 रुपये, 256 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 260 रुपये, 61, 65 रुपये, 68 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 276 रुपये, 77, 78 रुपये, 280 रुपये तीन वर कर हे मार्क. 30, 40 रुपये, 50, 60 रुपये, 70, 80, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 120 रुपये तीन वर. याला टाक. जीपी मार्क. 130 रुपये, 40 रुपये, 150, 60 रुपये, 170, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये डी मार्क. 150, 60 रुपये, 170 रुपये, 75, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 5, 10 रुपये, 211 रुपये गणेश मार्क. 130, 40 रुपये, 150, 60 रुपये, 170 रुपये, किती आहे? 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये जी मार्क. 190 रुपये, 95, 200 रुपये, 5, 10 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 230 रुपये गणेश मार्क. हे किती आहे? 150, 60 रुपये, 170, 80, 90 रुपये कर बदला 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये डी मार्क. या किती? 251 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 71, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 285 रुपये, 285 रुपये तीन वर. किती मार्क? 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये कर बीटीसी, बीटीसी कर. 251 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 270 रुपये तीन वर. जीपी मार्क. 270 रुपये, 71, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 85 रुपये कर 290 रुपये एच मार्क.
150 रुपये, 55, 60 रुपये, 70, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये एम मार्क. हे किती? 130, 40 रुपये, 50, 60 रुपये, 170, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये डी मार्क. 190, 95, 200 रुपये, 200 रुपये एम मार्क. 250, 60 रुपये, 265 रुपये, 270 रुपये का पिशवी. 271 रुपये, 72 रुपये, 75, 76 रुपये, 280 रुपये, 281 रुपये, 285 रुपये हे मार्क. हे किती? 210 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 230, 40 रुपये, 250, 60 रुपये, 261 रुपये, 261 रुपये तीनवार. याला हा एसकेटी हे किती? 130, 40, 50 रुपये, 160, 70 रुपये, 180, 90, 200 रुपये डी मार्क. 210 रुपये, 20 रुपये, 230, 40 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 260 रुपये तीनवार. टाक एसकेटी. 260 रुपये, 65, 70 रुपये, 275 रुपये, 80 रुपये, 85, 90 रुपये, 291 रुपये एच मार्क. 250 रुपये, 60 रुपये, 265 रुपये, 270 रुपये तीनवार जीपी मार्क. 150, 60, 70 रुपये, 75, 80, 90 रुपये, 200 रुपये डी मार्क. 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये झेड. 160, 70 रुपये, 75, 80 रुपये, 190, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 5, 6 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये तीनवार कर गणेश मार्क. 150, 60 रुपये, 70, 80, 90 रुपये, 95, 200 रुपये, 5, 10 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 221 रुपये गणेश मार्क. 60, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये के मार्क.
50-60 रुपये, 70-80 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 120 रुपये. झेड मार्क 250 रुपये, 51-52 रुपये, 55-56 रुपये, 260 रुपये, 261 रुपये, 65-65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 275 रुपये, 280 रुपये तीनवर. 250 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, तर 280 रुपये, 280 रुपये तीनवर. RJ mark 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 211 रुपये. गणेश मार्क 110 रुपये, 20 रुपये, 130, 40 रुपये, 150, 60 रुपये, 170 रुपये, 170 रुपये डी मार्क. 250, 60 रुपये, 61, 65 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 271 रुपये तीनवर. के मार्क 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 81 किती आहे? 281 रुपये, 85 रुपये, 290 रुपये. H mark 250 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 71, 75 रुपये, 280 रुपये, 280 रुपये तीनवर. किशोर मार्क 250, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, तर 280 रुपये तीनवर. जीपी मध्ये.